गणित दिलेलं बघा, एक दुकानदार 10 रुपयाला एक पेन विकून 100% नफा कमवितो, तर रूपये 650 नफा कमविण्यासाठी त्याचे किती पेन विकले पाहिजेत असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम बघा, ह्याला आपण 3-4 पद्धतीने सोडू शकतो. त्याच्यापैकी पहिले मी शॉर्ट ट्रिक सांगतो. पहिले तर शॉर्ट ट्रिकला घेऊया आपण, ठीक आहे. शॉर्ट ट्रॅक पहिली पद्धत. आता 100%, तर टक्क्याचा अर्थ काय होतो, या चिन्हाचा अर्थ काय होतो, तर ह्याला इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतो आपण, शेकडा म्हणतो. तर पर आणि सेंट, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. मग पर सेंट म्हणजे प्रत्येक शंभराला 100 रुपये नफा, याचा अर्थ होतो प्रत्येक शंभराला 100 रुपये नफा. तर ह्या चिन्ह ज्यावेळेस तुम्हाला दिसेल त्याचा अर्थ असतो भागीला 100. हे चिन्ह जिथं कुठे दिसेल त्याला आपण काय घेतो, 100 भागीला, ह्या चिन्हासाठी भागीला 100 करत असतो. मग किती भेटलं आपल्याला, 1/1, 1/1. मग आता ह्याचा अर्थ काय झाला की 100% नफा झाला म्हणजे काय, तर छेदातली जी काही गोष्ट आहे तुमची ती काय असणार आहे तुमची खरेदी किंमत. नेहमी लक्षात ठेवा, नफा आणि तोटा हा 99% केसमध्ये जोपर्यंत लिहिलेला नाहीये तोपर्यंत हा खरेदी किमतीवरती होतो. मग छेदातली जी काही किंमत आहे ती तुमची खरेदी किंमत असते आणि वरचा जो अंश आहे हा तुमचा नफा तोटा वाढ घट काय असेल ते असेल, ठीक आहे, जे गणितात दिलं असणार आहे ते असणार आहे. मग खरेदी किंमत तुमची किती झाली, 1 रुपया खरेदी किंमत झाली आणि तुम्ही त्यावरती 1 रुपया नफा काढला. बघा, खरेदी किंमत 1 रुपया, वरचा अंशाचा नफा आहे म्हणून त्याच्यामध्ये मिळवणार, तर विक्री किंमत किती होणार तुमची, 2 रुपया होणार. विक्री किंमत किती होणार, 2 रुपया होणार, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये त्याला किती रुपये नफा झाला, सॉरी इथे विक्री, इथे खरेदी किंमत, ठीक आहे, इथे विक्री किंमत किती दिलेली बघा, एक दुकानदार 10 रुपयाला पेन विकून, ही विक्री जी किंमत आहे ती 2 रुपये नसून 10 रुपये आहे, ती 2 रुपये नसून 10 रुपये आहे, म्हणजेच 5 रुपये तुमची काय असणार आहे, सॉरी याला 2ने गुणलं तर नफ्याला सुद्धा मी 2ने 5ने गुणतो, म्हणजे इथे नफा येईल तुमचा 5 आणि खरेदी किंमत किती येणार आहे 5. ठीक आहे, तसं नसेल कळालं तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे काढलंय, आपण काय काढलंय बघा, आपली खरेदी किंमत 1 आहे, विक्री किंमत 2 आहे, तर 2 नसून विक्री किंमत किती आहे 10 रुपये, तर खरेदी किंमत 1 आहे तुमची, 1 नसून किती असेल तर तिरकस गुणाकार करूया, x बरोबर येईल 10 भागीला 2 म्हणजेच आलं 5. मग x ची किंमत म्हणजे x म्हणजे काय, तर ह्याची किंमत किती आली 5, म्हणजे खरेदी किंमत 5 आणि तुमचा नफा सुद्धा 1 आहे, मग नफा किती झाला 5 रुपये. मग हे 5 रुपये नफा आहे तुमचा, ठीक आहे.
5 रुपये काय आहे? नफा. मग आता तुम्हाला असा किती नफा काढायचा आहे? 650 रुपये. मग एका पेनवरती जर तुम्हाला 5 रुपये नफा होतोय तर 650 नफा येण्यासाठी तुम्हाला किती पेन घ्यावं लागतील? भागीला 5 करा, किती येणार आहे? 13 पाची 65 आणि हा शून्यला 0, किती आले? 130 पेन. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत जी तुम्ही नॉर्मल केसमध्ये वापरता की 100% नफा होऊन तो 10 रुपयाला विकला गेला आहे, मग त्याची खरेदी किंमत तुम्ही मानणार की एक्स आहे, मग 100 अधिक 100, कारण की नफा आहे, भागीला काय करतो 100 बरोबर किती? 10 रुपये. मग हा 100 100 किती होतो? 200, 200 भागीला 100 बरोबर किती? 10. मग हा 2 0 घटले, हे 2 0 घटले, एक्स बरोबर काय येतं? 10 भागीला 2 किती आलं? 5. मग हे 5 काय आलं? तर 5 आली तुमची खरेदी किंमत. 5 काय आली तुमची खरेदी किंमत. मग तुम्हाला नफा किती पाहिजे? 650. 5 रुपयाची खरेदी, 5 रुपयाचा नफा आणि विक्री कितीला झाली? 10 रुपयाला. ठीक आहे, विक्री कितीला झाली? 10 रुपयाला. मग ह्याच्यावरती तुम्ही काय करणार? ही दुसरी पद्धत बघा. ह्याच्यावरती काय करणार तुम्ही? 5 रुपयाचा नफा आहे, सेम असं पण करू शकता. एका पेन मागे 5 रुपये नफा, एक पेन 5 रुपये नफा देतो, तर 650 रुपये नफा मिळवण्यासाठी किती पेन विकावं लागतील? तिरकस गुणाकार केला तर किती येणार आहे? एक्स बरोबर 650 गुणिला 1 भागीला 5, मग किती पेन येतील? 130. ठीक आहे, ही एक पद्धत झाली की तुम्ही असं काढला. ही दुसरी पद्धत झाली बघा. तर मग आता नेक्स्ट बघा, तिसरी पद्धत काय असू शकते याला? तिसरी पद्धत काय म्हणू शकतो की तिसरी पद्धत काय? जर समजा आता ही पद्धत मी तर सांगेल की सगळ्यांना पहिलीच पद्धत वापरा. तिसरी पद्धत काय की 100% नफा झाला म्हणजे खरेदी 100% नफा, याचाच अर्थ काय होतो? खरेदी जेवढी किंमत असणार आहे तेवढाच तुम्हाला नफा झालेला असणार आहे. मग मी जर माझा खरेदी एक्स मानली, मी जर माझी खरेदी एक्स मानली तर माझा नफा किती होणार आहे? नफा पण किती होईल? सॉरी, थोडंसं हँडरायटिंग थोडंसं घाण आहे. नफा पण माझा एक्स होईल, म्हणजे माझी खरेदी एक्स असेल, नफा एक्स असेल, तर माझी विक्री किंमत काय होणार आहे? 10 रुपये. कारण की काय दिलेलं आहे, एक पेन विकलेला आहे 10 रुपयाला. मग 2x बरोबर 10, एक्स बरोबर आले 5. मग तुमची खरेदी किंमत 5 रुपये आली, नफा तुमचा 5 रुपये आला. मग 5 रुपये नफा किती एका पेन मागे, एका पेनसाठी 5 रुपये नफा, तर 650 रुपये नफा कमवण्यासाठी किती पेन विकणार? तिरकस गुणाकार केला तर 650 भागीला 5 किती येणार आहे? 13 पाची 65, 103, 130. ऑप्शन क्रमांक ब. कुठल्याही पद्धतीने सॉल्व्ह केलं तरी तेच उत्तर येणार आहे. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटते ती वापरा.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये 59 रुपयातच तुम्ही पूर्ण कोर्स संपवू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला PDF, full chapter wise videos सगळं आणि कितीही वेळेस बघण्याची स्वातंत्र्य, एवढ्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.